yawal तालुक्यातील चुंचाळे ग्रामपंचायतच्या डाटा ऑपरेटरला एक लाखाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगावच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. सदर लाच ग्रामसेवक यांच्या सांगण्यावरून त्याने मागितल्याचे सांगितले असून हा सापळा शनिवार दिनांक सतरा February रोजी दुपारी दोन वाजता लावण्यात आला होता. चुंचाळे तालुका yawal येथील शेहेचाळीस वर्षीय तक्रारदाराच्या तक्रारीनुसार गावात त्यांच्या वडिलांच्या नावाच्या संस्थेत पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशीतून शिलाई मशीन प्रशिक्षण देण्यात आले होते. ग्रामीण भागात महिला व युवतींना स्वावलंबी करण्याच्या केंद्र शासनाच्या या योजनेकरिता दोन लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. तेव्हा या मंजूर निधीतून पन्नास टक्के रक्कम अर्थात एक लाख रुपये लाच म्हणून ग्रामसेवक हेमंत कमलाकर जोशी यांनी शुक्रवार दिनांक सोळा February रोजी मागितली होती. तक्रारदाराने शुक्रवारी जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. तेव्हा लाचेची पडताळणी करण्यात आली आणि शनिवारी दुपारी जळगाव ए सी बीचे police उपअधीक्षक सुहास देशमुख यांच्या नेतृत्वात police निरीक्षक अमोल वालझाडे, police निरीक्षक N N Jadhav, A S I Dinesh Singh Patil, Naik Balu Marathe, Naik Sunil Wankhede, A S I Suresh Patil, हवालदार रवींद्र घुगे, महिला हवालदार शैला धनगर, किशोर महाजन, प्रदीप पोळ, प्रणेश ठाकूर, अमोल सूर्यवंशी आदीच्या पथकाने सापळा लावला. यात ग्रामसेवक हेमंत जोशी यांनी लाचेची रक्कम डाटा ऑपरेटर यांच्याकडे देण्याचे सांगितले. तेव्हा सदर पथक हे ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचले आणि ग्रामपंचायत कार्यालयात डाटा ऑपरेटर सुधाकर कोडी यांना लाच स्वीकारताना त्यांनी रंगे हात पकडले आहे. तर ग्रामसेवक हेमंत जोशी मात्र सापळ्याची कुणकुण लागल्याने तेथून पसार झाले आहे. तेव्हा या दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे कर्मचारी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.